राम राम मित्रांनो, हे जेवायला बांधले आताच. आता दुपारचं जेवण चालू आहे आपलं. आज नवीन आयटम जेवणात कुटके. लई दिवसानंतर खायला लागलो कुटके आज. लहानपणी इतके कुटके कटाळा यायचा आणि आता कुटके भेटत नाही लवकर खायला. आता असेच महिना दोन महिन्याला जेव्हा खावा वाटतील तेव्हा करायला लावायची खायची. लहानपणी कटाळा यायचा असं लगे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कुटके राहायची. परिस्थिती बिकट असायची, आठवणीच वेगळ्या होत्या पहिले. परिस्थिती म्हणजे इतकी परिस्थिती बिकट होती. पोळ्या खायला चपात्या खायला भेटत नव्हत्या. ज्वारीची भाकरी, आता ज्वारीची भाकरी भेटत नाही लवकर. गेले ते दिवस पहिले. खूप परिस्थिती काढली पहिले. आता पण परिस्थिती आहे तशीच आपली, पण थोडं बरं आहे आता. कामधंदे करून कसं तरी पोट भरतं. कुरडई आहे, कुरड्या त्या दिवशी पण केलेल्या ज्वारीच्या एकदम खमंग आहे. या जेवायला तुम्ही पण. आपलं शेतकऱ्याचं कसं आहे, आता इथून पुढं कुरड्या खारुड्या भाकरीसोबत कांदा, हे बघा कांदा आहे, आता लिंबू आणले, थोड्यानं सरबत करायचं मस्त. उन्हाचं ऊन उतरल्यानंतर सरबत हाणलं एकदा की जाऊ दे ना. शेळ्या सोड्या शेळ्या चारून आणायच्या. आताशी कामं कमी झाली आता, वळायचं लावायचं झाले आता.
सकाळी शेळ्या सोडा लागत्या चारा, सकाळी चाराच्या आपल्या अकरा वाजेपर्यंत. नवीन चॅनल सुरू केलं आहे Sagar dukare official या नावानं. तर तुम्ही आपण दररोज यावरती एक व्हिडिओ अपलोड करणार रोजचं शेतीची याची, तर तुम्ही बघा आणि शेतकरी भावाला जास्तीत जास्त सहकार्य करा. चॅनलला सब.